कदम हा या मैदानातील त्रेचाळीस सुटण्यासाठी सज्ज. त्रेचाळीस सुटतोय. एक नंबर तासातली गाडी पडदेशी पुढे या घेऊन सुटला. त्रेचाळीस मैदानातील आणि त्रेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी समजत नाही, कमी लेखत नाही. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे त्रेचाळीस मध्ये. आड्याल खांडसकरांचा रणमसीन बाळ्या पळतोय, पड्याल तिकडं शंकर डॉन पळतोय. अतिशय सुंदर, परंतु इकडून धुर्या ड्रायव्हरनं बाजी मारली. सुंदर अशी गाडी पाहिली होती विराटचे. वरद ग्रुप गुळुंजे यांच्याकडून या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली होती विराटचे. त्याबद्दल राहुल ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे. राहुल ड्रायव्हर आपलं बक्षीस तिकडच घ्यायचं आणि समोरच्या त्यांना दोनशेचं बक्षीस दिलं. मनापासून धन्यवाद केशव भाऊ. गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. त्रेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी.